जय शिवराय शेतकरी मित्रांनो. मित्रांनो, सोशल मीडियाच्या माध्यमातून बऱ्याच यशोगाथा आपल्या निदर्शनास येतात आणि आपण कुठेतरी प्रेरित होतो की जसे शेळीपालनाच्या यशोगाथा असतील आणि त्या शेळीपालनाच्या यशोगाथा बघून आपण आपल्या मनामध्ये एक प्रश्न निर्माण होतो की आपल्याला एक कुठेतरी एक छोटासा जोडधंदा शेतीला शेतीपूरक म्हणून करावा किंवा कुठल्या तरी नोकरीला असताना सुद्धा एक कुठेतरी मनामध्ये एक संकोच निर्माण होतो की आपल्याला नोकरीच्या जोडीला कुठला तरी एखादा व्यवसाय असावा. मग अशा ज्यावेळेस आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून, युट्यूबच्या माध्यमातून असेल किंवा इंस्टाग्रामच्या माध्यमातून असेल किंवा फेसबुकच्या माध्यमातून असेल, आपण कुठे अशा यशोगाथा बघतो आणि प्रेरित होतो आणि कुठेतरी एक निर्णय घेतो की शेळीपालन चालू करायचं बॉस म्हणून. आणि आपल्या शेतीला असेल किंवा नोकरीला असेल कुठला तरी एक जोडधंदा म्हणून निर्माण होईल आणि कुठेतरी आपल्या उत्पन्नाच्या वाढीस हातभार लागेल. मग असाच एक प्रश्न जनरली सर्वसामान्य नवीन जे शेळीपालक असतात त्यांच्या मनामध्ये निर्माण होतो की नेमकी शेळीपालनाची सुरुवात तरी कशी करावी. मला बरेच कॉल आलेत, मेसेज आलेत आणि त्यांच्या मनामध्ये तोच एक प्रश्न होता की शेळीपालनाची नेमकी सुरुवात तरी कशी करावी. जे कोणी पण नवीन शेळीपालक असतील, ज्यांना नवतरुणांना शेळीपालन करायचं असेल तर सगळ्यात पहिले ना तुम्ही चाऱ्याची व्यवस्था करा मित्रांनो आपल्या शेतामध्ये. जर तुम्हाला दहा शेळ्या किंवा वीस शेळ्या, चाळीस, पन्नास जेवढ्या पण तुमच्या शेळ्यांची कॅपॅसिटी असेल तर एक शेळीला किती चारा लागतो ह्या हिशोबाने तुम्ही आपल्या शेतामध्ये अगोदर चारा तयार करा आणि त्यानंतरच तुम्ही शेळ्या खरेदी करा. आता जनरली विषय असा होऊन जातो मित्रांनो, जे नवीन शेळी पालक असतात ते बाजारातनं शेळी तर आणतातच पण चाऱ्याचं नियोजन करत नाही. म्हणजे ज्यावेळेस ती शेळी आणते नवीन नवीन त्यांच्या मनामध्ये खूप छान असा इंटरेस्ट असतो आणि ते खूप प्रेरित झालेले असतात, नवीन नवीन खूप छान असा इंटरेस्ट दाखवतात, शेळीला काय काय खायला घालू काय नाही घालू, अशा सगळ्या गोष्टी त्या म्हणजे एकदम अशा मोटिवेटेड होऊन ते सुरुवातीच्या पंधरा वीस दिवस करतात आणि नंतर ते डिमोरलाइज होऊन जातात मित्रांनो. का होतात तर त्यांच्याकडे चाऱ्याच्या सुविधा उपलब्ध नसतात म्हणून. मग सगळ्यात अगोदर तुम्हाला जर शेळीपालन चालू करायचं असेल तर त्याची पूर्वतयारी म्हणजे तुमच्याकडे चारा नियोजन असेल. चारा नियोजन मध्ये तुम्ही काय करणार, जसं नेपियर झालं, स्मार्ट नेपियर झालं किंवा तुम्ही मेथी घास झालं, दशरथ घास झालं, गोपी घास झालं किंवा झाडपाल्यामध्ये तुम्ही आपल्या शेताच्या आजूबाजूला तुम्ही सुबाबूळ लावू शकता. अशा बऱ्याच व्हरायटी तुम्ही लावू शकता शेळींना चाऱ्यासाठी, हिरव्या चाऱ्यासाठी. सुक्या चाऱ्यामध्ये काय झालं, जसं आपल्याला आता शेळीपालन चालू करायचंय वा मग त्याच्या अगोदरच तुम्ही सुकापाला स्टोअर करून ठेवा तुमच्याकडे, किंवा तुम्हाला चार सहा महिन्यांनी शेळीपालन चालू करायचे तर त्याच्या अगोदर तुमच्याकडे सिजनेबल ज्या वस्तू निघतात, जसं भुईमुंग असेल किंवा तूर असेल किंवा सोयाबीन असेल किंवा इतर दुसऱ्या व्हरायटीज असतात जे शेतामध्ये उपलब्ध असतात, त्या सगळ्यांचा स्टोअर करून ठेवा मित्रांनो. तुम्ही तो भुसा असेल किंवा पाला असेल या गोष्टी तुम्ही अगोदरच स्टोअर करून ठेवा, जेणेकरून तुम्ही ज्यावेळेस शेळी शेळीपालन कराल तर त्यावेळेस तुम्हाला त्या गोष्टींची पूर्तता झाली पाहिजे. मेन विषय येतो मित्रांनो शेळ्या खरेदी करण्याचा आणि तिथंच जनरली फसत असतो माणूस. तर ज्यावेळेस तुम्ही शेळ्या खरेदी करताना तर त्यावेळेस तुम्ही एखादा जाणकार व्यक्ती घेऊन जा. जर तुम्ही नवीन असाल, तुम्हाला शेळीपालनाचा एक्सपिरियन्स नसेल तर तुमच्या गावामध्ये जो असा एखादा व्यक्ती असेल की त्याला शेळीपालनाचं खूप नॉलेज आहे किंवा त्यांचा पारंपरिक व्यवसाय आहे तो शेळीपालनाचा, अशा लोकांना तुम्ही बाजारात तुमच्यासोबत घेऊन जाते. कारण सांगतो तुम्हाला मी, ज्यावेळेस आपण शेळीपालन आपण ज्यावेळेस शेळीपालनात उतरतो आणि ज्यावेळेस बाजारात जातो किंवा कुठल्या फार्मवर जातो किंवा कुठल्या व्यापाऱ्याकडे जातो त्यावेळेस आपली फसगत झाली नको पाहिजे, यासाठी तुम्ही त्या माणसाला, एक्सपिरियन्स माणसाला सोबत घेऊन जा, जेणेकरून त्यांच्या सिलेक्शनने, त्यांच्या निवडीने त्या शेळ्या खरेदी करा. आणि जर तुम्हाला तसं शक्य नाही झालं तर अगोदर शेळी समजून घ्या, शेळी पालनाची ट्रेनिंग घ्या, ट्रेनिंग घेतल्यानंतरच तुम्ही ते शेळ्या खरेदी करण्याचा नक्कीच प्रयत्न करा मित्रांनो. याचं रिझन सांगतो तुम्हाला की नकळत काय होतं माहिती का की आपल्याकडनं सिलेक्शन चुकीचं होऊन गेलेलं असतं ना, तर त्यावेळेस आपण जे जो दृष्टिकोनानुसार आपण जो आपला व्यवसाय सुरू केलेला असतो कुठेतरी तो दृष्टिकोन थांबून जातो आणि तो आपल्या शेळीपालनाला, आपल्या व्यवसायाला कुठेतरी स्टॉपेज लागून जातो. म्हणजे जो आपला इंटरेस्ट असतो किंवा आपलं जे मोटिवेटेड होणं असतं किंवा आपण जे प्रेरित होऊन ज्या गोष्टी केलेल्या असतात ना त्यांना कुठेतरी स्वल्पविराम लागतो मित्रांनो. तर सांगतो तुम्हाला, ब्रीडचं सिलेक्शन खूप इम्पॉर्टंट आहे. म्हणजे तुम्ही ब्रीड कुठलीही सिलेक्ट करू शकता, पण त्या ब्रीडमध्येही चांगल्या क्वालिटीची शेळी घेणं आणि तिला निवडणं आणि ते आपल्या फार्मवर येऊन तिचं चांगलं प्रोडक्शन होणं हे खूप महत्त्वाचं असतं. त्यामुळे शेळी पालनात उतरायचं असेल किंवा शेळी खरेदी करायची असेल तर जो एक्सपिरियन्स माणूस असेल त्या माणसाला सोबत घेऊन जा आणि त्याच्या थ्रू तुम्ही त्याच्या मार्गदर्शना थ्रू तुम्ही शेळी खरेदी करा. की प्रशिक्षणासाठी तुम्ही खूप वेळ देऊ शकता किंवा तुम्ही ऑनलाईन ट्रेनिंग असेल किंवा शेळी पालनाच्या ट्रेनिंगसाठी तुम्ही खूप वेळ देऊ शकता, पण तुम्हाला एक सांगतो मित्रांनो, जे तुम्ही पुस्तकी ज्ञान हासिल करणार, जे पुस्तकी ज्ञान तुम्हाला जे देणार आहे ना, त्याच्यापेक्षा तुम्हाला एक सांगतो मी, जे गावात आपले शेळीपालक असतात, पारंपरिक शेळीपालक जे असतात त्यांच्याकडे जा तुम्ही मित्रांनो. तुम्ही एक दोन दिवस त्यांच्या फार्मवर राहून या किंवा त्यांच्यामध्ये राहा तुम्ही दोन चार दिवस, तुम्ही त्यांचा अनुभव घ्या, त्यांच्याबरोबर फिरा, त्यांच्याबरोबर तो एक्सपिरियन्स महसूस करा आणि त्यांच्या मार्गदर्शनातून तुम्ही शेळीपालनातल्या नवीन नवीन गोष्टी शिकायचा नक्कीच प्रयत्न करा. कारण त्यांच्याकडे नॉलेज जबरदस्त असतं, कारण ते नॉलेज त्यांच्याकडे पुस्तकी नसतं मित्रांनो, त्यांच्याकडे अनुभव खूप खतरनाक असतो. त्यांच्या पिढ्याच्या पिढ्या त्या शेळीपालनामध्ये गेलेल्या असतात, त्यांच्या म्हणजे त्यांना ती शेळी बघूनच कळून जाते की या शेळीला काय करावे लागेल किंवा नाही करावं लागेल. म्हणजे अशा लोकांकडून अनुभव घ्यायचा नक्कीच प्रयत्न करा, कारण तो तुम्हाला शेळीपालनामध्ये खूप इम्पॉर्टंट असतो मित्रांनो. पुस्तकी ज्ञान तर घ्याच तुम्ही, त्यासोबत तुम्ही अनुभवी जे व्यक्ती असतात ना त्यांचा एक्सपिरियन्स जरूर जाणून घ्या. मित्रांनो, ज्यावेळेस आपण बाजारातून शेळी आणतो आणि शेळी आणल्यानंतर आपण ज्यावेळेस आपल्या फार्मवर ठेवतो ना मित्रांनो, तो सगळ्यात मेन विषय आणि तो माझ्या निदर्शनास आला आणि जनरली तो होतोच. ज्यावेळेस कुणी नवीन शेळी पालन करताना मित्रांनो, तो शेळी हा झाडपाला खाणारा प्राणी प्राणी मित्रांनो, आणि आपण त्यांना काय करतो, बंदिस्त करून देतो. बंदिस्त केल्यानंतर आपण त्यांना काय करतो की जे गुरंढोरं खाणारा चारा असतो म्हणजे नेपियर वगैरे, ते नेपियर टाकतो मित्रांनो. त्यांना नेपियर टाका तुम्ही, पण त्यांच्या गरजेनुसार टाका, थोडं थोडं त्यांच्या गरजेनुसार. पण पूर्ण दिवसभर जर नेपियर चारत असाल तुम्ही तर ती शेळी किती खाणार. तर मग नुसतं नेपियरने चालत नाही मित्रांनो शेळी पालन. नेपियर हे मोठ्या जनावरांसाठी बनलेलं असतं. शेळी पालनामध्ये उतरायचं असेल तर तुम्ही त्या चाऱ्याच्या व्हरायटीचं चांगलं उत्पादन आपल्या शेतामध्ये करणं खूप गरजेचं आहे. जसं आता तुम्ही माग बघू शकता, असं सुबाबूळ झाला किंवा घास झालं किंवा दशरथ घास झालं, नेपियर झालं, स्मार्ट नेपियर झालं, गोपी घास झालं, अशा बऱ्याच व्हरायटी मित्रांनो. झाडपाल्यामध्ये तुम्ही निंबाचा पाला देऊ शकता, सुबाबूचा पाला देऊ शकता, उंबरेचा, जे तुमच्याकडे झाडपाला अवेलेबल असेल तो नक्कीच द्यायचा प्रयत्न करा मित्रांनो. कारण शेळी ही आपण ज्यावेळेस बंदिस्त करतो ना मित्रांनो, तर तिला खूप काही घटकांची गरज असते तिच्या शरीराची कमजोरी पूर्ण करण्यासाठी. तर नुसतं नेपियर देऊन चालत नाही. जे नवीन लोक शेळीपालनात येताना अगोदर खूप इंटरेस्ट दाखवतात, नंतर त्यांचा इंटरेस्ट खसून जातो. याचं रिझन असं असतं मित्रांनो, शेळीपालनात लगेच उत्पन्न भेटत नाही. कुठला व्यवसाय करा त्याच्यामध्ये किमान आपल्याला म्हणजे एक वर्ष साधारण दीड वर्ष राबव राबणं खूप गरजेचं असतं, तेव्हा कुठे आपला उत्पन्नाचा सोर्स जो जनरेट होत असतो. मग त्याच्या अगोदर तुम्हाला संयम ठेवणं खूप गरजेचं आहे. तुम्हाला लगेच शेळीपालनामध्ये लगेच उत्पन्न भेटेल असं अजिबात नाही मित्रांनो. शेळीपालनाचं कागदी गणित खूप छान आहे की त्याच्यात उत्पन्न खूप आहे किंवा प्रॉफिट खूप जबरदस्त, पण त्या प्रॉफिट मागे किंवा उत्पन्नामागे खूप सारी मेहनत असते मित्रांनो आणि खूप सा- जबरदस्त संयम असतो. हा संयम श- सहन करण्याची क्षमता तुमच्यामध्ये असणं खूप गरजेचं आहे. म्हणजे माझं तुम्हाला एकच सांगणं आहे मित्रांनो, नवीन शेळीपालन करत असाल ना तर सगळ्यात अगोदर तुम्ही अनुभव घ्या, शिका आणि त्यानंतरच उतरा. कारण शेळीपालनात मी बघितले मित्रांनो, बरेच असे फार्म आहेत माझ्या डोळ्याच्या समोर बंद झालेले आहेत आणि जनरली एकच प्रश्न येतो की शेळीपालनाला एवढं मोठं शेड बांधलं, खर्च केला आणि ते परवडलं नाही आणि त्यामुळे तो फार्म बंद करावा लागला. तर अशा गोष्टी नको घडायला पाहिजे, कारण प्रत्येकाचा पैसा हा मेहनत मेहनतीचा असतो, कष्टाचा असतो आणि कष्टाचा पैसा असा वाया नका जाऊ द्या मित्रांनो. जर तुम्हाला मनामध्ये इच्छा असेल शेळीपालन करायची किंवा कुठलाही व्यवसाय करायची तर त्या व्यवसायाविषयी अगोदर जाणून घ्या, त्या व्यवसायाविषयी अगोदर माहिती जमा करा, त्या व्यवसायाचं चांगलं नॉलेज असू द्या, नंतर ट्रेनिंग घ्या, नंतर मग तो एक्सपिरियन्स तुम्हाला ज्यावेळेस ऑन ग्राउंड येईल त्यानंतर तुम्ही उतरा. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट विषय म्हणजे तुमचं सिलेक्शन असेल, ब्रीड सिलेक्शन असेल किंवा चारा नियोजन असेल किंवा खुराक मॅनेजमेंट असेल, सुका चारा, हिरवा चारा, ह्या सगळ्या गोष्टी येतात मित्रांनो एकंदरीत. अं, तर ह्या गोष्टी खूप मायने राखतात एखादा सक्सेसफुल शेळीपालन होण्यामागे. ठीक आहे मित्रांनो, आजसाठी एवढंच थांबतो इथं. जय शिवराय.